होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि आज आमच्या गावामध्ये या ठिकाणी होळी साजरी होते ते, तर चला बघूयात. आणि मित्रांनो, इथे होळी आता पेटून चाललेली आहे आणि हे साऱ्याच्या पेंड्या फेकत आहे. आणि मित्रांनो, हे जे अं, होळी जे आहेत आमच्या वेसीमध्ये आहेत. आणि या ठिकाणी ही होळी पेटवली आहे आमच्या वेसीमध्ये. आणि आपल्यासोबत या ठिकाणी नामदेव काका आहेत, अं, जे की जुन्या काळात नेमकी कशी होळी साजरी होत होती ते थोडक्यात सांगणार आहे आपल्याला. अं, पूर्वीच्या काळी नेमकी होळी कशी साजरी व्हायची?
होळी बाबा पहिले लई साजरी होता, आता काय साजरी होती? म्हातारी माणसं याचा हे होता.
अं, बरं, आता अं, जे अं, आता बघतो की या ठिकाणी लाकडं वगैरे वापरते, पहिले नेमकं काय वापरत होते होळीसाठी?
नाही, होळीसाठी गौऱ्यास लाकडं होतं आपलं गौरी.
गौऱ्या. लाकडाचं अजिबात काम नव्हतं पडत.
नाही ना,
गौरीच पहिली.
पहिले पण गौरीच.
डाल्याच्या डाल्या गौ घरपरत गौऱ्या येत होत्या. आता पाच पाच गौऱ्या आणत नाही कोणी.
आणि पोर पोरं दुपारपासून हे करता गौरी आणायला दमणे
हा, गाडी बायला गौऱ्या येत होत्या. आता गौऱ्या थापायला बाया जीवार येत.
दमण्यावरून.
म्हणजे पहिले ना सगळ्या होळीसाठी गौऱ्या वापरत होते.
हा, पुरी गौरी.
हा, गौरी.
बरं, आता थर किती राहते बरं पहिल्या ना होळीचा?
बाबा बाबा, हे ते काहीच नाही, अशी उचली उरायची होळी राजा.
सहा सात फुट वळी राहायची उच्ची
आणि आणि आता ते हा जे आपण पेंडे फेकतो ते शाळूचे, त्याच्या मग काय कारण आहे बरं?
पहिलं लय.
ते बैला करतात बाज बाजी ती वेळ.
ते बायला बा दुःख सुख येऊ नये म्हणून सनी ढोरा वासराचा निवारा, सुखात दिवस जा- जाऊ.
हा, बाज तिवा होत नाही त्यांना. चारा घातला समजा, बाज होत नाही, तिवा होत नाही.
माणसं बी नाही, पाच इडे मारायची तर त्याला बिमारी व्हायची नाही, काही नाही, काही नाही.
ब बरं आता बरं अं, आता जे केमिकलचे कलर वापरतात, पहिले तुम्ही नेमकं कोणते कलर वापरत होते?
तो म्हणणं ते जे झाडं यायचीच
हा, बोला आता.
पाहिले ना जुन्या काळामध्ये पळसाचा आणि काठशिवरीचा वाळून अं, फुलाचा वाळून कलर बारीक चुरा करून त्यात अं, पाणी टाकून आणि तो कलर धोंडी खेळायचो.
हा, वाळून.
आता हे केमिकलचे केमिकलचे कलर आले, त्याच्यामुळे आम्ही काही धोंडी जास्त खेळत नाही.
ते तोंडाला लावते ते
आणि तरी पण आम्ही पण आता ते ते का लोक काळा लावते, वंगण लावते, हे लावते लावते, हे योग्य नाही आहे. आता ह्यो जो गावठी कलर आहे आपला ह्योच खेळायचा, बस एवढंच.
ते तोंडाला पडतं.
हा, यांना काही कुठलं साईड इफेक्ट होत नाही आणि परिणाम होत नाही. आणि आता केमिकलच्या यांना साईड इफेक्ट होतं, काहीतरी तोंडाला काहीतरी काही उठ फोडी उठते, आपलं काहीतरी होतं सुस्त चेहरा, बस.
आताच्या घराने काय तोंड फुसते, तोंड सुचते.